द्यावे लंबोदरा हे वरदान द्यावे मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
बताना. हा हा, थांब आता, तिला पण मी भरवतो ना आता हे.
नामदार भरतशेठ गोगावले यांनी विधिवत पूजा करत घेतला मंत्रिमंडळाचा पदभार. कालच उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी नामदार गोगावले यांना बसवलं होतं खुर्चीत. आज विधिवत पूजा करत नामदार गोगावले यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारलँड मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आज दिनांक 3 जानेवारी आपल्या मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळ कार्यालयात विधिवत पूजा करत पदभार स्वीकारलाय. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांना खुर्चीवर बसवलेलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आज नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मंत्रालयान कार्यालयात विधिवत श्री गणेशाची पूजा करत आज पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी मोठ्या संख्येने नामदार भरतशेठ गोगावले यांचे समर्थक उपस्थित होते. नामदार गोगावले यांच्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले, शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य, कोकणचे सचिव विकास शेठ गोगावले हे देखील यावेळी उपस्थित होते. नामदार गोगावले यांच्या मतदारसंघातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या पदभार स्वीकारण्याच्या कार्यक्रमासाठी महाडमधून मुंबईमध्ये दाखल झाले होते. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर हे देखील यावेळी उपस्थित होते. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मंत्रिमंडळाचा पदभार स्वीकारत कार्याला सुरुवात केली आहे. Tej Marathi न्यूजसाठी उपसंपादिका मानसी शिंदे, मुंबई.
आणि खेळ ह्या दोघांमध्ये कधी काय घडेल हे कोण सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे काही कारणास्तव जर चांगलं काम केलेलं आहे, जर त्यांना वाटलं पटलं म्हणून कदाचित त्यांची स्तुतीस्तुमनं केली असतील, त्यात गैर आणि चुकीचं ते काय आहे?
पण एकीकडे मात्र एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे तिथेच.
तेच तर खरं आहे ना, अडचण तिथंच आहे. जर गिरे तो भी टांग उपर, म्हणजे अजून पण जर काही लोकांना जर समजत नाही त्याला आमचा काय दोष आहे?
काही शुभेच्छा दिल्यात का संजय राऊतांनी तुम्हाला?
मला नाही देऊ शकत.
सर, पक्षफुटीनंतर शरद पवार आणि भुजबळ हे एकत्र येणार आहे एकाच मंचावर, कसं पाहताय?
तो आजचा तिथला कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाच्या अनुषंगाने असं आधीमध्ये कधी घडतं, ते घडलं म्हणजे सगळं जोडलं असं होत नाही, परंतु तो कार्यक्रमाला दोघं तिथं निमंत्रित आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जाणं गरजेचं असल्यामुळे ते जात आहेत.
म्हणजे असं म्हणायचं का की कुठेतरी राजकारणात आणि तुम्ही म्हणालात की खेळामध्ये काहीतरी होत असतं, त्यामुळे जर
काही घडू शकतं, कधीही काही घडू शकतं. हरणारा संघ पण विजय होतो आणि विजय होणारा संघ पण हरतो. तसं राजकारणामध्ये काल एकमेकाला शिव्या देणारे उद्या ते एकमेकाच्या गळ्यात गळा घालून पण पाहायला मिळतात. हे गेल्या अनेक वर्षाचं आपलं उदाहरण आहे. हे काही वेगळं तुम्हाला तरी सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.
पण त्यांनी जर गळ्यात गळा घातला.
तर तुम्हाला आवडेल का?
आम्हाला काय फरक पडणार आहे?
तर त्यांच्यापासून तुम्ही लांब आले त्यांच्यासोबत यायला.
प्रश्न असा आहे, हे बघा, काही अशा काही गोष्टी असतात, काही घटना असतात, आजच नाही सांगू शकत. तसे पहिले आम्ही दोघंच होतो, तिसरे नव्हते आमच्या बरोबर, ते पण नंतर आलेच ना, का थांबलेत?
पण राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी जसं काल म्हटलेलं आहे की शरद पवारांनी आमच्यासोबत यावा, तुम्हाला वाटतंय असं की उद्धव ठाकरेंनी सुद्धा आमच्यासोबत यावा आणि आमच्यासोबत त्यांनी चालवा म्हणून?
आमचे नेते विचार करतील, जो शिंदे साहेब विचार करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल.
गोगावले साहेब, तुमच्या दालनामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो.
मागवलाय, तो नव्हता ना पहिला.
Sir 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 sir
काय पहिली युती आमची दोघांची झाली आणि नंतर तिसरी झाली. आता तो येतोय फोटो, तो पण लावला.
sir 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 sir, विधानसभेमध्ये तू तर राहशील किंवा मी तर राहील असे शब्द बोलले गेले होते फडणवीसांच्या विरुद्ध उद्धव ठाकरेकडे, आणि आज मात्र त्यांचा एक सत्कार करतात. कसं हे दोन्ही कसं बघता?
जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे का?
तुम्ही राहतील किंवा मी राहतील?
आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की एकमेकांना शिव्या देणारे पण दुसऱ्या दिवशी आपण गळ्यात गळा घालणारे पाहतोय, ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय बोलायला पाहिजे?
लाडकी बहीण योजनेमध्ये आता छाननी केली जाणार आहे, काही नावं कमी करण्यात येणार आहे. मात्र विरोधक असं म्हणतात की फक्त निवडणुका तोंडावर ठेवून योजना चालवली आणि आता नावं कमी करण्यात येत आहे.
असं नाही आहे. आमचं काय म्हणणं आहे, जी खरी वस्तुस्थिती पण तुम्ही लोकांनी सामोरं जायला पाहिजे की जर ज्या निकषामध्ये ज्या बसणाऱ्या आहेत त्यांना आम्ही नाही ना वगळणार, पण निकषाच्या जर बाहेर जात असतील, एखाद्याला समजा 5 लाख रुपयाचं, 7 लाख रुपयाचं, 10 लाख रुपयाचं इन्कम असेल तर त्यांना पण द्यायचं आणि 2.5 लाखाच्या आतमध्ये त्यांना पण द्यायचं, हे योग्य वाटत नाही. मग त्याच्यापेक्षा जे काय राहिलेले आहेत बिचाऱ्या, अजून बऱ्याचशा महिला राहिलेल्या आहेत, मग त्यांना जर ते जर पोच झालं तर अतिउत्तम होईल.
भरत शेठ, तुम्ही एसटी संदर्भातला घेतलेला निर्णय जो आहे त्याला मुख्यमंत्र्यांनी ब्रेक लावलेला आहे, कुठेतरी घोटाळा झाला असं संशय त्यांना आहे. काय नेमकी वस्तुस्थिती यामध्ये?
असं नाही आहे. निर्णय जो आम्ही घेतलेला आहे तो योग्य घेतलेला आहे. त्याचं कारण सांगतो की लालपरी ह्या गेल्या अनेक वर्षाच्या बसेस ज्या आहेत त्या आता म्हणजे नादुरुस्त होत चाललेल्या आहेत, मध्येच कुठेतरी बंद पडतात, कोणी सांगतो वरनं पत्र्यातनं पाणी येतंय, पावसाळी गळतायत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. निर्णय घेत असताना की जर तुम्ही 10 वर्षापूर्वीची जे काय हे आहे किंमत आहे तीच आता 10 वर्षाच्या नंतर राहणार आहे का? थोडा तर विचार व्हायला पाहिजे की 10 वर्षामध्ये किती आपण वरती गेलेलो आहोत, किती भाववाढ झालेली आहे, काय झालेले आहे, ह्या विचाराने तो केलेला विचार आहे. त्यामध्ये काही नाही, त्यांनी आम्हाला सिद्ध करून द्यावं. जे काय कोण बोलतोय सांगतोय त्यांनी सिद्ध करावं. अजून त्यांना वर्क ऑर्डर नाही दिली आम्ही, फक्त आम्ही त्याच्या सगळी पूर्ण माहिती घेऊन तहकीकात करूनच आम्ही त्यांना ती ठरवलं आणि सगळ्या अधिकारी विचारविनिमय करून आम्ही केलेलं आहे की बाबा त्यांनी जे काय 10 ठेकेदार येतात, 10 मधले तिघांचे तिघांना मिळाले, बाकी 7 जणांना नाही मिळाले. मग त्या बाकी 7 जणांनी त्याच्यात मीठ, मसाला, चटणी, तेल सगळं बटर बिटर टाकून ते सगळं सांगितलेलं आहे, तर त्याची चौकशी होईल. जर मुख्यमंत्र्यांनी ते मनावर घेतलं तर मुख्यमंत्री त्याची खरी चौकशी करून निर्णय करतील.
स्थगिती द्यायला कुठेतरी घाई केली, या सगळ्याचा विचार करणं अपेक्षित
नाही, जर कुठलीही तक्रार आली किंवा काय त्याला स्थगिती दिला तर त्याची चौकशी झाला, तर स्थगिती दिली, चौकशी झाल्यानंतर ती स्थगिती उठून त्याला ऑर्डर करून देऊ आम्ही, त्यात काय मोठं नवल.
अशी चर्चा आहे की एकनाथ शिंदेच्या काळात जे काही निर्णय घेतले गेले त्याला कुठेतरी ब्रेक लावण्याचा प्रयत्न झाला.
चुकीचं आहे, असं नाही आहे, असं नाही आहे. हे जे काय तुम्ही बोलताय किंवा काय ते योग्य नाही असं मला वाटतंय, असं मला वाटतंय.
संजय राऊतांच्या शुभेच्छा.
ठाणा कल्याण नंतर मुंब्र्यात देखील मराठी फळ विक्रेत्याला मारहाण केली, शिवीगाळ करण्यात आली, कसं पाहताय? कारण एकीकडे
मराठी बोलल्याबद्दल माफी मागायला
हा, जे घडतंय ते काही थोडं चुकीचं पण होतंय असं आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती योग्य निर्णय आम्ही घेऊ आणि जे काय अशा कुठं घटना घडतायत त्याला त्याच पद्धतीने प्रत्युत्तर पण दिलं जाईल.
पालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत.
तुमच्या सहकारी मंत्री
आज विभाग प्रमुखांची त्यांनी बैठक बोलावलेली आहे. विधानसभेत जो पराभव झाला तो आता पुसायचा आहे.
असं नाही मला वाटत. आम्हाला असं वाटतंय की त्यांच्याकडनं जी काय लोक थोडीशी हालचाल चलबिचल चालू आहे त्याच्या अनुषंगाने त्यांच्या मिटिंग असाव्यात असं मला वाटतंय. पण ठीक आहे, दोन्ही त्यांचं हे साध्य करावं की कोणी जाऊ पण नाही आणि त्याचा अर्थ आपल्याला पुढच्या निवडणुका लढायच्या.
बजरंग सोनवणे असं म्हणताय,
तटकरेंनी काय शुभेच्छा दिल्या? आदिती तटकरेंनी तुम्हाला काय शुभेच्छा दिल्या?
आदित्य तटकरे शुभेच्छा दिल्यात म्हणजे आम्ही निवडून आलो शुभेच्छा दिल्यात, मंत्रिपदाच्या पण त्यांनी शुभेच्छा दिल्यात, त्यात काय अडचणीचा बाब आहे नाही.
आता मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारला.
वज्र
अरे मगाशी सांगितलं ना आम्ही की जे आमचे नेतेवरती ठरवणारे बसलेले आहेत आणि ते योग्य निर्णय देतील असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे
सर, राजन साळवी तुमच्या संपर्कात आहे, लवकरच एंट्री होणार आहे असं कळतंय.
राजन साळवी येत आहेत.
किती लोकांच्या संपर्कात आहे?
आणखी किती संपर्कात आहेत तुम्ही?
प्रयत्न चालू आहे.
तरी किती संपर्कात आहेत?
किती लोक सर?
ते 3-4 लोक आहेत वेगवेगळी, नावं नाही सांगू शकत आम्ही. तुम्ही लगेच त्याचा उहापोह करता आणि सगळं खुल्लम खुल्ला करून टाकता, तसं नाही.
भरत शेठ, बजरंग सोनवणे असं म्हणतायत की बीडची जी केस आहे त्या बीडमध्ये न देता इतर ठिकाणी देण्यात आली.
ठीक आहे, आता प्रत्येकच वेगवेगळं. आता पहिले पोलिसांकडे होतं, ते CIDकडे गेलं, आता SITकडे सुपूर्द केलं. आता SIT पेक्षा जर वरती अजून काय असेल तरी जाऊ द्या. आता त्याचं दूध का दूध पाणी का पाणी केलं जाईल आणि होऊन जाईल.
सर, विरोधकांनी विरोध.
चलो.